आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वांग्याची. ह्या वांग्यांना टोमॅटो, कांदा, लसूण असं काही टाकणार नाही, पण एक नंबर टेस्टी रेसिपी आहे. इथे मी दोन कलरची वांगी घेतली. तुम्ही कलर बघा, इथे दोन कलरची वांगी घेतलेली आहेत आणि हा कलर बघा, ही वजनाने आहेत पाचशे ग्राम आहेत. आता ह्याला काय करायचं, आपण स्वच्छ धुवून घ्यायची. वांग्यांची आहे ना ही काठी काढायची. ही वांगी खूप टेस्टी असतात आणि ही वांगी शेतातली आहेत. आणि ह्या वांग्यांचा कलर बघा, अशी मी दोन कलरची घेतली आहेत, मिक्स एकदम मिक्स घेतलेली आहेत. कारण अशी आहे ना भाजी तुम्ही पण एकदा ट्राय करा, ही खूप टेस्टी असते भाजी. आतमध्ये असं बघायचं आली वगैरे काय असेल तर. आणि याचं पूर्णपणे ना चार पीसेस करायचं आहे. आणि तुम्हाला आहे ना वांग्याचा हा पूर्णपणे असा कट द्यायचा. आणि हा तुम्हाला हा डेट पाहिजे तर ठेवा आणि तुम्ही काढला तरी चालेल, पण मी ठेवणार आहे. आणि पण आहे ना एक नंबर टेस्टी भाजी लागते. आता आपण इथे पूर्णपणे वांगी अशी कट करायची आणि लगेचच पाण्यात टाकायची, मग कालपाटत नाही. इथे बघा पूर्णपणे अशी वांगी भिजतील ना इतकं पाणी ठेवायचं, पूर्णपणे कट केलेले आहे. आणि असं तुम्ही नेहमीच अशा पीसेसमध्ये करा. तुम्हाला वाटलं ना तर ह्याच्यात एखादा बटाटा जरी टाकला ना तरी चालेल. पूर्णपणे इथे दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले स्वच्छ. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल कमीच टाकायचं, ह्या भाजीला तेल बिलकुल लागत नाही आहे. आता तेल आहे ना थोडं गरम झालं पाहिजे. इथे बघा तेल असं पूर्णपणे गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही, आपण वांगी टाकायची. इथे काय करायचं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे पूर्णपणे वांग्यावर मीठ टाकायचं, लवकर शिजतात. आणि अशी तेलावर परतून घ्यायची. तेलावर परतली ना एक पाच मिनिटं ढाकण लावायचं आणि गॅस आहे ना स्लो करायचा. इथे बघा या काचाच्या ह्याच्यावर बघा पाणी कसं, जसं वांग्यामध्ये मीठ टाकलं तसं पाणी सुटतं आणि पूर्णपणे अशी छान वांगी शिजलेली आहे. तिथे पाच मिनिटं झालेली आहेत. तुम्हाला वांगी शिजलीत का नाही ती दाखवते. इथे बघा कसं कट झालेलं आहे, पूर्णपणे अशी शिजलेली आहेत वांगी. इथे आहे ना आपण मीठ टाकलेलं आहे पहिलेच. आता सुके मसाले टाकायचे, जे तुमच्याकडे असतील ते टाका. इथे लाल मिरची पावडर आहे एक चमचा, अर्धे चमचा गरम मसाला, चाट मसाला आहे, धना पावडर आणि हल्दी पावडर. इथे पूर्णपणे ना हे मसाले सगळे परतून घ्यायचं तेलावर. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा अशी वांगी, छान टेस्टी होते ही भाजी आणि लवकर होते, पाच ते दहा मिनिटात होते.
जी लोक कांदा खात नाही, कोण शेंगदाण्याचं कूट खात नाही, टोमॅटो नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी अशी रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची असं काही जात नाही. इथे बघा पूर्णपणे इथे रेसिपी झालेली आहे. आता एक वरून मसाला टाकते छान असा मॅगी मसाला एक पॉकेट आहे तो टाकून घ्यायचा. ह्याने तर भरपूर असा छान टेस्ट येतो. एक दहा मिनिटात आपली भाजी झालेली आहे. इथे पूर्णपणे वांग्याची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.